नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत माझी शाळा सुंदर शाळा अतिशय सोपा आणि खूपच सुंदर 10 ओळी मराठी निबंध. माझी शाळा खूप सुंदर शाळा आहे. माझ्या शाळेचा परिसर हा नेहमी स्वच्छ असतो. माझ्या शाळेत सर्व सोयी सुविधा आहेत. शाळेसमोर मोठे खेळाचे मैदान आहे. माझ्या शाळेत स्वतंत्र वाचनालय, प्रयोगशाळा, संगणक कक्ष, कार्यालय इत्यादी आहे. शाळेच्या एका बाजूला अतिशय सुंदर एक बगीचा आहे. माझ्या शाळेतील सर्वच शिक्षक खूप छान शिकवतात. आमचे कलागुण आमच्या शाळेत खूप छान प्रकारे जोपासले जातात. शाळेमुळे आम्हाला शिस्त लागली आहे. मला माझी शाळा खूप खूप आवडते.